सध्या IAS पूजा खेडकरचं प्रकरण भरपूर गाजत आहे आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर त्यांना जे मेडिकल सर्टिफिकेट भेटले ते देखील वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं आहे. त्यांना जे मेडिकल सर्टिफिकेट भेटलेले ते पिंपरी चिंचवड शहरातील वाय.सी.एम रुग्णालयातून भेटलेले आहे. आपल्यासोबत यावर अधिक बातचीत करण्यासाठी वाय.सी.एम रुग्णालयाचे डीन डॉक्टर राजेंद्र वाबळे. डॉक्टर, काय सांगाल, हे जे मेडिकल सर्टिफिकेट दिलं होतं ह्याच्यावर तुमची सही होती असं म्हटलं जाते, नेमकं काय प्रकरण आहे?
ते जे सर्टिफिकेशन दिलं गेलं होतं ते 2022 ऑगस्टमध्ये दिलं गेलं होतं आणि त्याच्यामध्ये जी काही विहित प्रक्रिया आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनची आणि त्याच्यानंतर आपल्याकडे असेसमेंट होऊन तज्ज्ञ जे काही फिजिओथेरपिस्ट आहे आणि ऑर्थोपेडिशियन आहे त्यांनी त्यांचं असेसमेंट करून ते सर्टिफिकेट आपण इश्यू केलं होतं. त्याच्यामध्ये कुठेही गैरप्रकार केलेला आहे असं शक्यता बिलकुलच नाही आहे. आपली जी प्रक्रिया आहे ती अतिशय पारदर्शक आहे आणि आपण कुठेही त्याच्यामध्ये काही गैर केलेलं आहे असं मला वाटत नाही.
सध्या सर्टिफिकेटमध्ये नेमकं काय नमूद केलेलं आहे? पूजा खेडकरांना कोणत्या प्रकारचा त्रास आहे, काय सांगितलेलं त्याच्यात?
त्या सर्टिफिकेटमध्ये जे काही नमूद केलेलं आहे ते म्हणजे त्यांच्यामध्ये डिसॅबिलिटी ही 7% डिसॅबिलिटी आहे. त्याच्यामध्ये जे काही लेफ्ट नी जॉईंट आहे, गुडघ्यामध्ये त्यांना जो काही लिगॅमेंट इंजुरीचा जो काही त्रास होता आणि त्या दृष्टीने गुडघ्यामध्ये जी इन्स्टॅबिलिटी किंवा पेन आहे त्या दृष्टीने ते सर्टिफिकेट 7%पर्यंत आपण इथनं इश्यू केलेलं आहे.
आपण पाहू शकतो की हा सर्टिफिकेट सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. तुम्ही म्हणताय की हे आधी इश्यू केलं होतं, सध्या हा प्रकरण आत्ता गाजतोय. नेमकं किती तारखेला हा इश्यू केला होता सर्टिफिकेट?
इश्यू 24 तारखेला, 24 ऑगस्ट 2022ला.
आपल्यासोबत वाय.सी.एम रुग्णालयाचे डीन राजेंद्र वाबळे होते. त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण पाहिलं तर हा सर्टिफिकेट खूप आधी म्हणजेच 2022 मध्ये हा सर्टिफिकेट इश्यू केला होता, पण सध्या हाच त्यांचा मेडिकल सर्टिफिकेट जो आहे तो वादाच्या भोवऱ्यात आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मोहनदास शिवरायसह प्रसन्न तरडे, aaplaawaj, Pimpri Chinchwad.